Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज. ठाणेदार nareshrandhir एक लाखांची लाच घेताना जाळ्यात, अमरावती पथकाची कारवाई. yavatmaal शहरातील अवधूतवाडी पोलीस ठाण्यातील ठाणेदार nareshrandhir यांना एक लाखांची लाच घेत असताना एसीबीच्या पथकाने शुक्रवारी दुपारी रंगे हात पकडले. शहरातील अवधूतवाडी पोलीस ठाण्यातील ठाणेदार nareshrandhir यांना एक लाखांची लाच घेताना एसीबीच्या पथकाने शुक्रवारी दुपारी रंगे हात पकडले. ठाणेदारांच्या कक्षात सापळा यशस्वी झाला असून लहान मुलाला कडेवरून घेत घेऊन येत महिला अधिकाऱ्यांनी ही कारवाई यशस्वी केली आहे. yavatmaal तील तक्रारदार दहा डिसेंबर रोजी दहा लाखांच्या आर्थिक व्यवहाराची तक्रार देण्यासाठी अवधूतवाडी पोलीस ठाण्यात पोहोचले होते. यावेळी त्यांना ठाणेदार रणधीर यांनी पैसे परत मिळवून देण्यासाठी पाच लाखांची मागणी केली. नंतर तडजोडीत तीन लाख रुपयांमध्ये हा व्यवहार ठरला. तक्रारदाराने अमरावती एसीबी कडे संपूर्ण हकीकत सांगितली. एसीबीने तक्रारीची तक्रारदार तक्रारीची पडताळणी करून शुक्रवार दिनांक बारा डिसेंबर रोजी दुपारी अवधूतवाडी पोलीस ठाण्यात सापळा रचून यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाने रणधीर यांच्या कक्षात बसून होते. बैसाने बाहेर पडताच एसीबीचे पथक व तक्रारदार त्या ठिकाणी पोहोचले. एसीबी पथकातील महिला अधिकाऱ्यांच्या समक्षच एक लाख रुपयांची लाच घेतली. वेषांतर करून आलेल्या पोलीस निरीक्षक चित्रा मेसरे यांनी लगेच रणधीर यांना ताब्यात घेतले. पंचासमक्ष कारवाई झाल्यानंतर पथकाने रणधीर यांना yavatmaal एसीबी कार्यालयात आणले. त्या ठिकाणी अधिक चौकशी सुरू होती. या प्रकरणात ठाणेदार रणधीर यांच्या विरोधात अवधूतवाडी पोलीस ठाण्यातच लाच घेतल्याचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया एसीबीने सुरू केली. ही कारवाई अमरावती परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक बापू बांगर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सचिंद्र शिंदे, पोलीस उपअधीक्षक सुनील किनगे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक चित्रा मेसरे, स्वप्नील निराळे, शिपाई शैलेश कडू, उपेंद्र थोरात, वैभव जायले, सतीश किटुकले, राजेश बहिरट यांनी केली. Loktrishul news, Yavtmaal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.